जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझी आणि प्रतिक्रिया तुमची. मित्र हो, आता विधानसभेच्या निवडणुका जवळजवळ 70-72 दिवसावर येऊन ठेपल्या आहेत. त्या अनुषंगानं आज पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्र प्रदेश अधिवेशन भरलं आहे आणि त्या अधिवेशनात बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की एवढं ठोका, एवढं ठोका. त्या ठोका म्हणण्याचा अर्थ त्यांचा असा होता की सोशल मीडियावर ठोका. मी प्रत्येकांना आदेश देतो, आता आदेशाची वाट पाहू नका, प्रत्येकाला करारी जवाब द्या, उत्तर द्या. फक्त विकेट आपली जाऊ नये, हिट अँड विकेट होऊ नये, कारण आपणच केलेले आरोप आपल्यावरच बसू नये. अशा प्रत्येकाच्या बोलण्यावर उत्तर द्या, असा त्यांनी एक सरळसोट सल्ला दिला. आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलं की आपण ज्या ज्या योजना आत्तापर्यंत आणल्या त्या लोकांपर्यंत पोचवा. प्रत्येकानं सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट टाकत चला. त्यामध्ये प्रामुख्यानं त्यांनी सांगितलं नाही, पण माझ्या मते त्यांनी त्याच्यामध्ये भर घालावी. त्यांनी सांगितलं होतं, आपण लाडकी बहीण योजना आणली, आपण लाडका भाऊ योजना आणली, आपण वृद्धांसाठी तीर्थयात्रा योजना आणली, वीज बिल माफी आणली, तरुणांसाठी सुद्धा योजना आणल्या. हे सर्व असताना आपण घरोघरी प्रत्येक बूथवर आपल्या कार्यकर्त्यामार्फत या योजना पोहोचल्या पाहिजेत, असं फडणवीसांनी सांगितलं. पण त्यात त्यांनी एवढं जर सांगितलं असतं, आपण पुन्हा कसे आलो, आपण पुन्हा पक्ष कसे फोडले, हां, आपण लाठीचार्ज कसे केले, आपण पंढरपूरमध्ये वारकऱ्यावर लाठीमार कसा केला, हेही त्यांनी सांगायला विसरायला नको होतं. कारण हेही सांगितलं असतं तर लोकांच्या पर्यंत भाजपच्या सर्व योजना पोहोचल्या असत्या. दुसरी गोष्ट, ते म्हणाले आरक्षणाविषयी ठाकरे, पटोले आणि शरद पवार यांना विचारा, ते आरक्षण देण्यास तयार आहेत का? काय त्यांचा म्हणण्याचा सूर असा होता की आम्ही ज्यावेळेस सर्व पक्षीय बैठक बोलावली त्या बैठकीला हे आले नाहीत आणि जरांगे पाटलांना आगीत पेट्रोल ओतण्याचं काम हेच करत आहेत आणि आपला स्वार्थ साधत आहेत. तर त्यावेळेस फडणवीस साहेबांनी हे सिद्ध केलं नाही की ज्यावेळेस विधिमंडळामध्ये अधिवेशनामध्ये कायदे पारित करता त्यावेळेस विरोधी पक्षाच्या नेत्यांनी वॉकआउट केल्यानंतर, सभात्याग केल्यानंतरही तुमचा कायदा पारित होतो, त्यावेळेस तुमचं संख्याबळावर चालतं, तुमचं सरकार तयार होतं. जर 143 असतील तर सरकार होत नाही आणि 145 असतील तर सरकार बहुमताचं होतं. मग याच ठिकाणी तुम्हाला विरोधी पक्षाची गरज का पडली?
त्यानंतर त्यांचा दुसरा एक नरेटिव्ह सेट केला त्यांनी आणि सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं आणि त्यांनी आपल्या अधिवेशनातून जाहीरच केलं की मराठा नेत्यांनी मराठा नेत्यावर सुटायचं. म्हणजे त्यांच्यासाठी खास एक टीम तयार केली. मग प्रसाद लाड असतील, प्रवीण दरेकर असतील, नितेश राणे असतील, नारायण राणे असतील किंवा आशिष शेलार असतील. म्हणजे मराठ्यांनीच मराठ्यावर वार करायचा आणि ते हल्ले परतवून लावायचे. जी इंग्रजांनी कूटनीती वापरली तीच कूटनीती वापरायची, एवढ्या आक्रमकतेनं वापरायची की जरी समजा इकून लढले तरी मराठे आणि इकून लढले तरी मराठे, मराठ्या मराठ्यातच झुंज लावून द्यायची आणि आपली पोळी भाजायची. उलट मागच्या दारानं आपण OBCमधून पंकजा मुंडेसारखे विधान परिषदेवर घेतलेले आहेतच की. ही आहे भाजपची रणनीती. मित्र हो, लक्षात घ्या, जो माणूस तुम्हाला तुमची पब्लिकची मेमरी शॉर्ट आहे म्हणतो, आजच्या काळात मोबाईलमध्ये सुद्धा मेमरी फार मोठी येते. माणसाचा मेंदू केवढा असतो. जर तो महाराष्ट्रातील अथवा देशातील स्वतःलाच हुशार म्हणून समजत असेल, पब्लिकला काहीच कळत नाही अशी त्याची धारणा असेल, तर खरंच तुम्हाला भाजपची रणनीती पटते का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. समाजाला एवढं हीन लेखणं आणि समाजाबद्दल एवढं अवमानकारक बोलणं की या समाजाला शॉर्ट मेमरी असते, या वाक्याचा अर्थ काय? आपण कुठल्या याच्यात चाललो आहोत याचा विचार करून येत्या विधानसभेत यांना धडा शिकवला पाहिजे. यांनी कुठलीही रणनीती आखली तरीही मराठा समाजाने व 18 पगड जातींनी सावध राहिलं पाहिजे. कारण यांनी पुन्हा आणखी सांगायला पाहिजे होतं की आमची लाडकी बहीण योजना फसवी आहे, लाडका भाऊ तर 101% फसवी आहे. आणि त्यांनी जे वीज बिल माफीचं जे योजना ते लोकांपर्यंत पोहोचू म्हणतात, त्यांनीच त्यांच्यातून तोंडातून सांगितलं की आपण 9000 मेगावॅट वीज 18 ते 20 महिन्यापर्यंत आपली तयार होईल, म्हणजे त्यानंतर वीज फ्रीमध्ये मिळेल आणि त्याच्यानंतर उर्वरित 5000 मेगावॅट वीज येत्या 3 वर्षात तयार होईल. याचा अर्थ शेतकऱ्यांच्या हाती कोलीत आहे, कोलीत. कुठलीही योजना ना धडाची ना गोडाची, काहीही नाही. फक्त हे निवडणुकीच्या तोंडावर दाखवलेलं गांजर आहे आणि मराठा नेते सोडून मराठा आरक्षणाच्या विरोधात घेतलेली भूमिका आहे. पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.